हा, मग आता काय माहिती देऊ?
तुमचं नाव काय?
माझं नाव मसालेवाला, पप्पू मसालेवाला.
काय मग कोणकोणत्या प्रकारचे मसाले आहेत आपले?
सगळं आपल्या लाल मिरची, काळा मसाला, कढीची मिरची पावडर आहे, काळा मसाला आहे.
हां.
मसाल्याच्या सगळ्या पुड्या राहतात. आता पावसाळा आहे म्हणून आता माल कमी राहतो, त्याचा माल जास्त असतो.
हां. Hi friends, welcome to my YouTube channel MS Rohit. I hope मी बनवलेला फर्स्ट ब्लॉग तुम्हाला आवडलाच असेल. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत शहापूर तालुक्यातील सुप्रसिद्ध बाजार पेठ शहापूर येथे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला संपूर्ण बाजार फिरवणार आहे. शुक्रवारचा बाजार, शहापूर तालुक्यातील सुप्रसिद्ध बाजार आहे हा. तर चला मित्रांनो, जाऊया. चला तर मित्रांनो, आता जाऊया आपण शुक्रवारच्या आठवडी बाजाराला. मित्रांनो, आता आपण बाजारात पोहोचलो आहे. तुम्ही बघू शकता, आज जरा सकाळ असल्यामुळे गर्दी कमी आहे. आज तुम्हाला संपूर्ण बाजार फिरवणार आहे मी.
गोड आहे खायला, खाऊन बघा मग या, गोड आहे खायला एकदम.
गर्दी खूपच कमी आहे. ही गर्दी संध्याकाळीच होते तिकडे. संध्याकाळी जरा स्वस्त भाजीपाला भेटतो ना. चला तर मग जाऊया. हो, लाईक शेअर सबस्क्राईब. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता शहापूरचा आठवडी बाजार शुक्रवारचा.
50 रुपये जोडीला.
उसके अंदर डीजल रहता गाड़ी में, डीजल खाली होगा तो काटा है.
लो 50 ला 1.5 किलो, 50 ला 1.5 किलो. औरंगाबाद मान नाजिम की गाड़ी लेके
अरे.
<laughs> कुठे पाठवायचे?
पाठवायचे लांब.
पाठवायचे का कुठं?
हो.
मग आपल्या दुकानाचं पण व्यवस्थित काढ.
या ना.
युट्यूबवर पाठवणार आहे का?
हो.
आपल्या शहापूरचं युट्यूबवर आहेच नाही रे व्हिडिओ.
हा.
नाही आहे खरंच.
हा.
शहापूरचा व्हिडिओच नाही आपला युट्यूबवर.
नाही, नाही वाटत.
नाही, इथला आहे आपलं कोनगावचं आहे.
नाही ना. द्या मग थोडीशी माहिती.
हा, मग आता काय माहिती देऊ?
तुमचं नाव काय?
माझं नाव मसालेवाला, पप्पू मसालेवाला.
काय मग कोणकोणत्या प्रकारचे मसाले आहेत आपले?
सगळं आपल्या लाल मिरची, काळा मसाला, तडीची मिरची पावडर आहे,
हा.
काळा मसाला आहे, मसाल्याच्या सगळ्या पुड्या राहतात. आता पावसाळा आहे म्हणून आता माल कमी राहतो, तर माल जास्त असतो.
हा. चालेल चालेल. मग कसं चाललंय धंदा?
चाललंय आता. चिखल लय इथं,
हो ना.
दुर्लक्ष आहे मार्केटवाल्यांचं.
हो ना.
मग चिखल इथं गिऱ्हाईकांना थांबायला जागा नाही, चालता येत नाही.
चालता येत नाही ते. कसं काय रेट, कसं काय?
रेट 50 रुपये पावशेर आहे मसाला.
असं आहे. चला मग, आनंद आला तुम्हाला भेटून.
चालेल चालेल, भेट मग परत.
हा, चला, धन्यवाद. चला तर मित्रांनो, आपण आता बघितलंय मसाल्याचे दुकानावर गेलो होतो, त्यांनी थोडी माहिती दिली आहे आपल्याला. आता इकडे पुढे ना रे, भाई स्टिक आहे का स्टिक?
Selfie stick.
हा.
आहे ना.
कितीला आहे?
120 रुपये.
असे.
काय तुम्ही काय करणार?
बटन कसं आहे?
जरा चेक करून दाखवतो तुला.
चेक करून घ्या ना. मला आजचा शहापूरचा आठवडी बाजार आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर टिक करायला विसरू नका. अशाच प्रकारे मी तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आणत राहील. तर मग चला मित्रांनो, हा व्लॉग मी इथेच एंड करत आहे. असाच सपोर्ट करत राहा. चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.